हा, तुम्ही मोबाईल दिवसभर, कारण तिकडे काही सरकार पाप करते तिकडे लक्षात नाही. हातात मोबाईल, 250 मध्ये फुकट डेटा 2 GB वापरा, मस्त पहा, त्याच्यातच राहा, देश खड्ड्यात घालून राहिला तरी चालेल. मग तो 750 केला. आता किती झाला चार्ज, रिचार्ज जीओचा? आता बहुत महाग झाला. पहिले स्वस्त दाखवला, आता रिचार्ज जसा जीओचा झाला की जीओचा रिचार्ज संपला की फोन बंद, तसाच पहिले पैसे भरून रिचार्ज करावा लागणार मीटर. जितका मीटर मध्ये पैसे भराल तेवढी इलेक्ट्रिक चालल. रात्री 12 वाजता मीटर मध्ये भरलेले पैसे बंद, तर रात्री 12 वाजता इलेक्ट्रिक बंद. काढा चादर आणि बन्यानी काढून टाका आणि घाम पुसत बसा रात्रभर आणि मरत बसा. तो मीटर साला असा गरगर फिरणार आहे. अदानीचा मीटर होणार आणला कोणा? या युतीच्या सरकारनं, फडणवीस, शिंदे. त्या मीटरची किंमत पाहून तुम्ही चक्रावून जा. बनते 600 रुपयात आणि 12,000 रुपयात एक मीटर लावत आहे. लुटायलाच तयार आहे. आणि तो मीटर मग गरगर फिरल, तो गरगर गरगर फिरला, बिल पाहून तुम्ही गरगर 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 फिराल, मग मरा, गरगर फिरा आणि डोकं आदळून मरा आणि जय मोदी तरीही म्हणा. बोंबला तू. हे करा नको पाप. आता सांगतोय तुम्हाला, हे पाप कराल, हा देश उद्ध्वस्त होईल.